रात्री 11 वाजेच्या सुमारास एक महिला मद्यधुंद अवस्थेत चारचाकी वाहनानं नाशिक रोडहून भाभानगरकडे जात होती. नासर्डी पुलाजवळ एका मंदिराजवळ वाहनावरील नियंत्रण सुटल्याने या महिलेची कार समोरून येणाऱ्या भाविकाच्या कारवर आदळली. सुदैवानं यात कुठलीही हानी झाली नसली तरी मद्यधुंद महिलेनं अपघातग्रस्त कार चालकाला शिवीगाळ केली. दरम्यान मंदिराचे पुजारी मध्यस्थी करण्यासाठी आले असता या महिलेनं त्यांच्याशी वाद घालून गोंधळ घातला. एव्हाना हे वृत्त पोलिसांना कळताच तेही घटनास्थळी दाखल झाले. तेव्हा या महिलेने महिला पोलीस कर्मचाऱ्यांशी बेताल वर्तन केले.
असतात. मला 50,000 रुपये नाही मिळाला, तुला लात घालून बेकार तुला मी. इतकी बेकार आहे मी. काही कर.
नाशिकमध्ये मोक्याच्या ठिकाणी डबल हाईट्स चार गाळे विकणे, भाड्याने देणे आहे. बँक, हॉटेल, एजन्सी, शोरूम, सराफ व्यवसायासाठी उपयुक्त. ठिकाण Srushti apartment, Vijay Mamta signal, Nashik Pune highway front. संपर्क 7005030037, 9890218224.
नशेमध्ये तिने पोलिसांना शिवीगाळ केल्यानं अखेर तिच्यावर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. गेल्या काही वर्षांपासून नाशिक शहरातील रात्री गाजविण्यात महिला, तरुणी अग्रभागी आहेत. मुंबई पुण्यासारखे कल्चर इथे आल्यानं असे तोल जाण्याचे प्रसंग घडत असतात.